Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, D M E R मध्ये लॅब टेक्निशियन आणि LAB ASSISTANT या दोन पदांच्या मिळून जवळपास म्हणजे वन सेव्हन्टी वन आणि वन एटी वन अशा वेकन्सीज आलेल्या आहेत. तर दोन्ही पदांच्या जर तुम्ही काउंट केलं तर थ्री फिफ्टी प्लस जे आहेत ते वेकन्सीज आलेले आहेत laboratory assistant and lab technician यासाठी. तर त्या रिगार्डिंग तुम्हाला टेक्निकल सब्जेक्ट कोणते कोणते स्टडी करायचे आहेत याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये LAB ASSISTANT, LAB TECHNICIAN याच्यासाठी न्यू बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच हे जे लेक्चर्स आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकताय आणि त्याचे व्हिडिओज जे आहेत ते डाउनलोड देखील करू शकता शकत आहात. सो जर तुम्ही प्रिपरेशन करत आहात करत असाल डीएमईआरच्या कोणत्याही पोस्टसाठी तर त्या रिगार्डिंग तुम्हाला जर गायडन्स अवेलेबल नसेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. या बॅचेसमध्ये तुम्हाला कम्प्लीट गायडन्स जो आहे तो प्रोव्हाइड केला जातो. तसेच तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या देखील प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तर आता आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहूयात की लॅब टेक्निशियन किंवा LAB ASSISTANT यासाठी जी काही D M E R मध्ये वेकन्सी आलेली आहे त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन असतात आणि नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये Marathi, English, reasoning, maths reasoning आणि जी के याचे टॉपिक जे आहेत तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत. तर ते पण आपण बघून घेऊ की मराठी, इंग्लिश या सेक्शनमध्ये तुम्हाला कोणते कोणते टॉपिक्स जे आहेत ते प्रिपेअर करावे लागणार आहेत जर तुम्ही लॅब टेक्निशियनसाठी प्रिपरेशन करत असाल तर. तर बघा तर बघा फर्स्ट आपण पाहणार आहोत इंग्लिश हा जो काही नॉन टेक्निकल सेक्शन मध्ये सेक्शन आहे त्याच्यामध्ये कोणते कोणते टॉपिक्स आहेत जे तुम्ही डिटेलमध्ये प्रिपेअर करणं आवश्यक आहे. तर बघा, ग्रामर असणार आहे, त्याच्यामध्ये सिनोनिम्स असतील, अँटोनिम्स आहेत, स्पेलिंग, पंक्च्युएशन आणि टेस्ट टेन्स जे आहे ते तुम्हाला डिटेल प्रिपेअर करायला लागतील. त्याच्यावरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जाणार आहेत. त्याच्यानंतर वोकॅबलरी असणार आहे, इडियम्स अँड फ्रेजेस आहेत, त्याचे मिनिंग्स असणार आहेत, त्याचे एक्सप्रेशन जे आहेत ते तुम्हाला प्रिपेअर करावे लागणार आहेत, कारण त्याच्यावरती फिलिंग the blanks किंवा spotting the error kind of questions जे आहेत इंग्लिश या सेक्शनमध्ये विचारले जात आहेत. त्यानंतर आपण पाहूयात आणि सिम्पल सेंटेन्सचं जे स्ट्रक्चर आहे ते पण तुम्ही प्रिपेअर करणं आवश्यक आहे, कारण मग spotting the error kind of question मध्ये जर तुम्हाला सेंटेन्सचं स्ट्रक्चर माहिती असेल तरच तुम्ही एरर जी आहे ती फाइंड आउट करू शकणार आहात. त्यानंतरचा जो नेक्स्ट सेक्शन आहे तो असणार आहे मराठी या लँग्वेजचा. तर मराठीमध्ये तुम्हाला मराठी ग्रामर जे आहे किंवा मराठी व्याकरण जे आहे ते प्रिपेअर करायचं आहे. त्याच्यामध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे तुम्हाला प्रिपेअर करावे लागत आहेत. त्याच्यानंतर भाषा सौंदर्यामध्ये उपमा असेल, अलंकार आहेत, म्हणी आहेत, वाक्यप्रचार आहेत, सर्व सर्वसामान्य शब्दसंग्रह आहेत. तर हे सगळं जरी तुम्ही एकदा रीड केलं तरी इनफ असणार आहे. फार डिफिकल्ट क्वेश्चन तुम्हाला नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये विचारले जात नाहीत.
ठीक आहे. तर नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये मराठी या मराठी या सब्जेक्टमध्ये अशा टाईपचे क्वेश्चन्स जे आहेत तुम्हाला विचारले जातील. प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक जे आहेत ते त्यावरती पण क्वेश्चन्स विचारले जातात युजली. त्यानंतरचा सेक्शन जो असणार आहे हे झालं मराठी आणि इंग्लिश या भाषांवरती कशा पद्धतीचे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. त्यानंतरचा जो सेक्शन आहे तो जनरल नॉलेजचा सेक्शन असणार आहे आणि मोस्टली आता नवी मुंबई महानगरपालिकेच्या एक्झाममध्ये तर करंट अफेअरवरती सर्वात जास्त क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले गेलेले होते. DMER जर सेम ट्रेंड फॉलो केला तर माइट बी पॉसिबल की तुमच्या एक्झाममध्ये पण करंट अफेअर या सेक्शनवरती जे आहे जास्तीत जास्त प्रश्न आहेत ते विचारले जाऊ शकतात. म्हणजे सध्या जे काही चालू घडामोडी आहेत ते तुम्हाला व्यवस्थित प्रिपेअर करणं आवश्यक आहे. त्यामध्ये इंडियन हिस्ट्री असेल, इंडियन जॉग्राफी आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशन, जनरल सायन्स, जे काही स्पोर्ट्स आणि कल्चर आहे, म्हणजे बघा जे काही जनरल स्पोर्ट आहेत लाईक क्रिकेट असेल किंवा बाकी टेनिस वगैरे, तर त्याच्यावरती क्वेश्चन्स जे आहेत एक दोन क्वेश्चन्स विचारले जात आहेत. तर हा झाला जीकेचा सेक्शन. तर याच्यामध्ये कशा पद्धतीने कोणते टॉपिक्स इम्पॉर्टंट आहेत ते आपण बघितलेले आहेत. त्यानंतर असणार आहे मॅथ्स आणि रिझनिंगचा सेक्शन, त्याला आपण लॉजिकल ॲबिलिटी असं म्हणतो. तर त्याच्यामध्ये ऍप्टिट्यूड टेस्ट असणार आहे, बेसिक अरिथमॅटिक नॉलेज आहे, मॅथमॅटिक्स असणार आहे. तर याच्यावरचे क्वेश्चन्स जे आहेत रिझनिंग आणि मॅथ्सवरचे युजली क्वेश्चन्स जे आहेत ते या सेक्शनमध्ये तुम्हाला विचारले जात आहेत. हे झाले नॉन टेक्निकल सेक्शन. बघा नॉन टेक्निकल सेक्शनचं काही एक्झाम्समध्ये वेटेज जे आहे ते कमी असणार आहे, पण तरी देखील तुम्हाला जर फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव पाहायचं असेल तरी तर तुम्हाला नॉन टेक्निकल सेक्शन जो आहे तो व्यवस्थित प्रिपेअर करणं आवश्यक आहे. तर नॉन टेक्निकल सेक्शन बघितल्यानंतर आता आपण बघणार आहोत LABORATORY ASSISTANT या पोस्टसाठी टेक्निकल सेक्शनमध्ये तुम्हाला कोणते कोणते सब्जेक्ट किंवा टॉपिक्स जे आहेत ते प्रिपेअर करायचे आहेत. तर बघा या रिगार्डिंग जी बॅच आपण सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये हे सगळे टॉपिक्स जे आहेत ते कव्हर केलेले आहेत. मग जो पहिला टॉपिक आहे तो आहे type of test done in a medical laboratory. याच्यामध्ये मेडिकल लॅबोरेटरी म्हणजे मध्ये जे काही डिफरंट सेक्शन असतात, जनरल असेल किंवा हिमॅटोलॉजी सेक्शन असेल, तर याच्यामध्ये डिफरंट कोणत्या कोणत्या टेस्ट लॅबोरेटरीमध्ये कंडक्ट केल्या जातात या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या टॉपिकमध्ये पाहणार आहोत. याच्यामध्ये ज्या काही डिफरंट टेस्ट लॅब लॅबमध्ये परफॉर्म केल्या जातात त्या सगळ्यांची इन्फॉर्मेशन आपण तुम्हाला या टॉपिकमध्ये स्टडी करायची आहे. तर type of test done in a medical laboratory हा टॉपिक जो आहे तो तुम्हाला डिटेल स्टडी करावा लागणार आहे, इम्पॉर्टंट टॉपिक असणार आहे तुमच्या सिलेबससाठी. त्यानंतरचा दुसरा आहे name of equipment used in a medical lab. म्हणजे मेडिकल लॅबोरेटरीमध्ये कोणते कोणते इक्विपमेंट तुम्ही यूज करताय, मग त्याच्यामध्ये पिपेट आहे, बिकर आहे, वेइंग इक्विपमेंट असतात, ऑटोक्लेविंगसाठी इक्विपमेंट आहेत, मग कोणते इक्विपमेंट एक्झॅक्टली तुम्ही यूज करताय त्याची डिटेल इन्फॉर्मेशन किंवा त्यांची टेम्परेचर रेंज जी आहे तुम्हाला एमसीक्यू टाईप क्वेश्चनसाठी इम्पॉर्टंट असणार आहे. तर त्याची त्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे name of equipment used in a medical lab या टॉपिकमध्ये तुम्हाला पाहायची आहे किंवा स्टडी करायची आहे.
त्यानंतर आहे housekeeping and cleanliness in laboratory. पहा, जे काही इन्फेक्शियस डिसीज किंवा डिसऑर्डर्स आहेत ते स्प्रेड होण्याचा धोका सर्वात जास्त असतो लॅबोरेटरी किंवा हॉस्पिटल्स थ्रू. तर त्याच्यासाठी हाऊसकीपिंग आणि क्लिनलीनेस कशा पद्धतीने तुम्ही मेंटेन करू शकताय याची इन्फॉर्मेशन जी आहे ती या टॉपिकमध्ये डिटेल दिलेली आहे आणि ती स्टडी करावी लागणार आहे तुम्हाला एक्झामसाठी. त्यानंतरचा नेक्स्ट टॉपिक आहे मेथड ऑफ केमिकल डिसइन्फेक्शन. मग केमिकल डिसइन्फेक्शनच्या मेथड कोणत्या कोणत्या आहेत, कोणते कोणते केमिकल डिसइन्फेक्टंट किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम रिमूव्ह करण्यासाठी कोणत्या टाईपचे केमिकल्स तुम्ही वापरताय, केमिकल डिसइन्फेक्टंट वापरायचे आहेत, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला या मेथड ऑफ केमिकल डिसइन्फेक्शन या टॉपिकमध्ये स्टडी करावी लागणार आहे. इम्पॉर्टंट टॉपिक आहे. त्यानंतर सध्या जो टॉपिक सुरू आहे बॅचेसमध्ये तो आहे method of sterilization of lab equipment. तर जे काही स्टरलायझेशन मेथड आहे त्याच्यावरती डिटेल डिस्कशन जे आहे ते केलेलं आहे. स्टरलायझेशन म्हणजे एक्झॅक्टली काय आहे, लॅबोरेटरीचे जे काही इक्विपमेंट आहेत ते कशा पद्धतीने स्टरलाइज केले जातात, मग त्याच्यामध्ये फिजिकल मेथड कोणत्या कोणत्या आहेत, केमिकल मेथड कोणत्या आहेत, त्याचे सब टाइप्स कोणते आहेत, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे method of sterilization of lab equipment या टॉपिकच्या अंतर्गत तुम्हाला स्टडी करावी लागणार आहे. मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे आणि एमसीक्यू मध्ये मॅक्झिमम एमसीक्यू जे आहेत या टॉपिक वरती विचारले जाण्याची शक्यता असते. त्यानंतर आहे how is blood sample was taken, that is venipuncture, हा देखील टॉपिक इम्पॉर्टंट असणार आहे. नेक्स्ट जे आहे how is labelling of labelling of sample done. तर लॅब टेस्टसाठी जे काही सॅम्पल्स जात आहेत मग त्याचं लेबलिंग कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याच्यासाठी रूल्स कोणते आहेत, याची डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला या टॉपिकमध्ये बघायची आहे. त्यानंतरचा जो टॉपिक आहे क्वालिटी कंट्रोल आणि इन्व्हेंटरी कंट्रोल. मग या टॉपिक हा टॉपिक पण आपण डिटेल पाहणार आहोत. क्वालिटी आणि तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर क्वालिटी कंट्रोल आणि इन्व्हेंटरी कंट्रोल हा टॉपिक देखील तुम्हाला स्टडी करायचा आहे टेक्निकल सेक्शन मधला. आणि त्यानंतरचा लास्ट जो टॉपिक आहे तो आहे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट. मग बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट कशा पद्धतीने केलं जात आहे, कशा पद्धतीने जर ह्युमन वेस्ट असेल किंवा जे काही ऑर्गॅनिक वेस्ट आहे त्याचा डिस्पोजल कोणत्या पद्धतीने केलं जात आहे, लॅबोरेटरीमध्ये जनरेट होणारं जे वेस्ट मटेरियल आहे त्यासाठी कोणत्या मेथड्स ज्या आहेत डिस्पोजिंगच्या यूज केल्या जात आहेत, याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट या टॉपिकमध्ये तुम्ही स्टडी करायची आहे. आणि जर तुम्ही बॅच जॉईन केलेली असेल तर हा टॉपिक जो आहे तो कव्हर केलेला आहे. ठीक आहे. तर जे काही तुमचं टेक्निकल सेक्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळे टॉपिक्स जे आहेत ते स्टडी करायचे आहेत. जर तुम्हाला समजत नसेल अजूनही आणि प्रॉपर गायडन्स मिळत नसेल तर तुम्ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. हे सगळे जे टेक्निकल टॉपिक्स आहेत ते तुमचे डिटेलमध्ये टेक्निकल टॉपिक्स कव्हर केले जाणार आहेत बॅचेसमध्ये. आणि फक्त टेक्निकल टॉपिक म्हणजे सिलेबसच कव्हर केला जात नाहीये, तर त्याच्याच सोबत तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे, म्हणजे याच्या आधी D M E R जी एक्झाम कंडक्ट केली होती किंवा बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये पण LAB ASSISTANT, LAB TECHNICIANच्या ज्या काही वेकन्सीज येतात त्याचे जे काही क्वेश्चन पेपर आमच्याकडे अवेलेबल आहेत त्याचे डिटेल अनालिसिस आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. म्हणजे तुमच्या लक्षात येतील कशा पद्धतीचे क्वेश्चन जे आहेत ते एक्झाममध्ये विचारले जात आहेत आणि कोणते टॉपिक तुमचे मोस्ट इम्पॉर्टंट असणार आहेत. त्याच्यामुळे जे स्टुडंट प्रिपरेशन करत आहेत आणि त्यांना गायडन्सची कमी वाटते ते डेफिनेटली त्यांनी बॅच जॉईन करून घेतली तर त्यांना त्यांच्या त्यांच्यासाठी तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते डेफिनेटली इन्क्रीज होतील आणि त्या बॅचेसमध्ये तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या पण डिटेलमध्ये प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. बघा, या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघितलं की LAB TECHNICIAN आणि lab lab assistant, specifically lab assistant यांच्यासाठी टेक्निकल टॉपिक्स कोणते कोणते तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत आणि नॉन टेक्निकल टॉपिक तुम्हाला कोणते प्रिपेअर करायचे आहेत त्याबद्दल पण इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितलेली आहे. बघा, D M E R मध्ये LAB TECHNICIAN plus LAB ASSISTANT मिळून थ्री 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 फिफ्टीच्या अराउंड ज्या काही आहेत, थ्री फिफ्टी प्लस म्हणावं लागेल, अशा वॅकन्सीज आलेल्या आहेत. गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे तुम्हा सर्व स्टुडंटसाठी. तर त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅचेस पण सुरू झालेले आहेत. तुम्हाला त्यामध्ये योग्य गायडन्स जो आहे तो प्रोव्हाइड केला जातो. तुमचा हा जो सिलेबस आहे टेक्निकल प्लस नॉन टेक्निकलचा तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर. मग या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की LAB TECHNICIAN किंवा LAB ASSISTANT यांच्यासाठी टेक्निकल टॉपिक तुम्हाला कोणते प्रिपेअर करावे लागणार आहेत, नॉन टेक्निकल टॉपिक कोणते प्रिपेअर करावे लागणार आहेत. यानंतरच्या व्हिडिओजमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला कशा पद्धतीने जे काही टाइम मॅनेजमेंट करायचं आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही सिलेबस कव्हर केला की तुम्हाला मॅक्झिमम मार्क्स जे आहेत ते तुम्ही अचीव्ह करू शकाल किंवा मिळवू शकाल. तर त्यासाठी तुम्हाला हा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.